दे ढील. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला. पराग, उद्या तेवढे असाइनमेंट कंप्लीट करून टाक. I agree, tomorrow is Sunday, but you know USचा client आहे, सांभाळून घेतला पाहिजे ना, सो प्लीज. एरवी विवेकला पुढे काही बोलायची गरजच पडायची नाही. येस बॉस, परागचं उत्तर ठरलेलं असायचं. पराग विवेकच्या टीममधला सगळ्यात उत्साही पोरगा, यंग चॅप, विवेकसारखाच वर्कोहोलिक, हुशार आणि मेहनती, सतत नवीन शिकण्याची तयारी असणारा, कॅलेंडर आणि घड्याळ यांची फारशी फिकीर नसणारा, रिफ्रेशिंग फ्रेशर. एखाद वर्षात झालं असेल त्याला अजून जॉईन होऊन, पण विवेक बराचसा त्याच्यावर डिपेंड राहायला लागला होता. कुठल्याही कामाला पराग कधी नाही म्हणायचा नाही. विवेक ग्रुप लीडर, एका मोठ्या IT कंपनीत. त्याच्या टीममध्ये 12-15 जण होते. सगळ्यांची मोट बांधून प्रोजेक्टची गाडी पुढे हाकायची. डोक्याचा मेतकूट भात व्हायचा. पावला पावलावर ठेच लागायची. पोरं गोंधळायची, पण परागमुळं जरा इझी. कलिगचे प्रॉब्लेम्स तो परस्पर हँडल करायचा. अगदीच अडलं तर विवेकला लक्ष घालायला लागायचं. पुन्हा हा जगनमित्र, टीममधली सगळी पोरं याची जानी दोस्त, त्याच्यासाठी काय पणची तयारी असणारी. त्यामुळे रात्रीचं प्रीतिभोजनही कंपनीतच करावं लागलं तरी फारशी बोंबाबोंब व्हायची नाही, पचून जायचं. डेडलाईन्स जीवापाड सांभाळल्या जायच्या. नवीन असली तरी पोरांना हा ITतला माहोल चांगलाच माहीत होता. हेच वय आहे, बॅचलर्स पार्टीचे मेंबर्स असायचे. फक्त काम आणि काम. घड्याळ विसरून जायचं. बॉसच्या नजरेत राहिलं पाहिजे. बॉस देवो भव. एकदा पेरोलवर आलं की मग निवांत. तोवर IT कामगारांनी राब राब राबायलाच हवं. टीममधल्या पोरांना विवेक ओळखून होता. कोण कितपत कामाचा जाणता था. म्हणूनच परागकडनं त्याला होप्स होत्या. Dedicate and always ready to learn more. पुढच्या प्रोजेक्टवर उचलणार होता तो त्याला. आणि आज आत्ता परागचं हे असं उत्तर, बॉस कल पॉसिबल नहीं होगा, उद्या घरी जायचं आहे नगरला. विवेक वैतागला. खरं तर नाही म्हणण्याची परागची पहिलीच वेळ असेल. खरं तर चूक विवेकचीच होती. त्यानं परागला सरळ सरळ गृहीत धरलेलं. उद्या संक्रांत, सणाचा दिवस. विवेकनं समजून घेतलं. ठीक है, टीम के कोई दुसरे बंदे को बोल के जाना. उद्या क्लायंटच्या क्वेरीज डिझॉल्व्ह व्हायलाच हव्यात. ओके चल, see you on Monday boss.
वो भी पॉसिबल नहीं होगा. I am very much sorry sir. All the boys are coming with me. सगळेजण नगरला येत आहेत माझ्या घरी. संक्रांतीचा फुल माहोल असतो आमच्याकडे. फुल टू पतंगबाजी चालते. All we are going to enjoy, so please excuse. I promise मंडेला आम्ही काम संपल्याशिवाय घरी जाणार नाही. Please sir. Vivek helpless. ठीक है, नाईलाज को क्या इलाज. तो रॉबर्ट या बोंबल बोंबल बोंबलणार तिकडून. काहीतरी सांगून वेळ मारून न्यावी लागणार. दुसऱ्या दिवशीची सकाळ, 5:30ची वेळ. पराग आणि त्याचे कलिग्स टेम्पो ट्रॅव्हलर नगरच्या दिशेने. एवढ्यात फोनची किणकिण. Yes boss. पराग, मला तुझा नंबरचा ॲड्रेस सेंड कर प्लीज. ओके बॉस, लगेच सेंड करतो. वाटेत रांजणगावला बाप्पाचं दर्शन, मग सदरवाडीला रायगड पॅलेसची झणझणीत मिसळ. तोंडाला चव आलेली. 9:30पर्यंत पराग अँड गँग नगरला पोचली. च्या मारी भेंडी, नगरला आभाळ दिसतच नव्हतं. आभाळभर पतंगांच्या ठिपक्यांची रांगोळी, वेगवेगळ्या रंगांच्या पतंगी फुलपाखरांची आभाळात गर्दी. अख्खं नगर गच्चीवर जमा झालेलं. डेकवर गाणी चाललेली. आभाळ कान देऊन गाणी ऐकत होतं. गाण्याच्या ठेक्यावर नाचणारे बागडणारे पतंग, झोपडी, बॉम्बे टाईप, गोंडा, ड्रॅगन, विकतचा मांजा, सुतवलेला मांजा, वेगळीच टर्मिनॉलॉजी. ओय काप्पे च्या आरोळ्या, कातील माहोल. परागची गँग हवेत. कधी एकदा गच्चीत जातोय आणि पतंग उडवतोय असं झालेलं. परागचा खिस्त गल्लीत मोठा वाडा, वाड्याला भली मोठी गच्ची. गाडी पार्क करून गँग घरात शिरली. आत डोकावलं आणि पराग मांजाशिवाय उडालाच. बॉस विवेक त्याच्या लहान मुलाला घेऊन इथं आलेला होता. त्याची होंडा सिटी उडवत नॉनस्टॉप पोचला असणार. परागच्या बाबांशी गप्पा मारत बसलेला. पोह्यांचा घमघमाट. बॉसचा मुलगा परागच्या पुतण्याबरोबर गच्चीकडे पळाला. पराग, तुझा बॉस मस्त माणूस आहे. छान गप्पा झाल्या. त्याचा मुलगा मागे लागला म्हणून खास पतंग उडवायला आला इथं. त्या बिचाऱ्या पोरानं पतंग उडवलाच नाही कधी. परू, बॉस का क्या खयाल रखना, पप्पाच्या बाबांनी खबर दिली.
गँग थोडीशी अवघडली खरी. रिलॅक्स बॉयज, बॉस तो हिंजवडी में ही रह गया. इथे फक्त विवेक आलाय, your senior friend, let's enjoy. ढेर पेट नाश्ता झाला. सगळीजण गच्चीत पळाली. परागच्या भावानं सगळा होमवर्क करून ठेवलेला होता. 8-10 डझन पतंगी आणलेल्या होत्या, 10-12 चकऱ्या. परागची वहिनी, भाऊ, आई, बाबा सगळं घर गच्चीत. त्याचा पुतण्या, त्याचे 5-6 मित्र. सुत्तर पाडण्याचा कार्यक्रम झाला. मंगळसूत्र बांधल्यासारखं वाटलं पतंगाला बांधून ठेवणारं. लगोलग 4-5 टीम्स झाल्या. वारं बेफाम त्सुनामीसारखं. फुरफुरत पतंग आभाळावर चालून गेले. परागची चक्री धरायला विवेक. पराग अस्सल नगरी. पतंगबाजी कोळून प्यायलेला. कधी ढील द्यायची, कधी पतंग आखडायचा, वरून गोत मारायची की खालून, कंदी बांधायला हवी की नाही. परागचं नॉलेज अफाट. विवेक परागचा हा नवाच अवतार बघत होता. सतत गोती चालू होत्या. काटाकाटी स्पर्धा होती, पण निकोप. दुसऱ्याचा पतंग कापला तरी आनंद, आपला कटला तरीही आनंदच. विवेकही पतंग उडवायला शिकला. एक गोत त्यानंही घेतली आणि सामनेवाला पतंग कापलाही. लहान पोरासारखा नाचलाही. पराग सगळी गँग आभाळातच होती. पाय फक्त जमिनीवर. उन्मुक्त मनं ढगात पोचलेली, पिसासारखी हलकी झालेली. विवेकचा मुलगा तर पक्का नगरी झालेला, पतंगात हरवलेला. कधी संध्याकाळ झाली कळलंच नाही. जेवणाचंही भान नव्हतं. भाई लोक, आम्ही जेवतच नाही संक्रांतीला, वेळच नसतो तेवढा. परागची वहिनी आणि आई खाली पळाल्या. खरंच जाम मजा आली होती. विवेक तर जाम खुश. कित्येक दिवसांनी असं एन्जॉय करत होता. परागच्या गँगनं तर ठरवूनच टाकलेलं होतं, मरते दम तक संक्रांतीला नगरलाच यायचं. सारी दुनिया एक तरफ और नगरी संक्रांत एक तरफ. तेवढ्यात परागची वहिनी आणि आई वर आल्या. चाट पार्टीची तयारी झालेली होती. मस्त भेळ आणि पाणीपुरी. दिवसभराची हरवलेली भूक एकदम सापडली. पोट पाणीपुरीसारखं टम्म फुगलं आनंदानं, समाधानानं. सगळीजणं खाली आली. तिळगुळानं तोंड गोड झाली. जेवायला वेळ होता. चलो भाई लोग, काम पे लगते हैं. पटापटात लॅपटॉप्स उघडले गेले. नेट चालू झालं. अर्ध्या पाऊण तासात असाइनमेंट कंप्लीट. क्वेरीचा पतंग कापलेला. विवेक खुश. पटकन रॉबर्टशी बोलला. रॉबर्टही खुश. विवेकनं त्याला इंडियन फेस्टिवल संक्रांतीविषयी सांगितलं. पतंगबाजीचे फोटो पाठवले. तो तिकडे उडालाच, जाम एक्सायटेड. रॉबर्टोबा खुश हुआ. कॉन्टॅक्ट एक्सटेंड करतोय म्हणाला.
वेल डन बॉईज, लेकिन एक शर्त है पराग. पुढच्या संक्रांतीला त्याला इंडियात यायचं आहे तुझ्या घरी पतंग उडवायला. चलेगा ना? विवेक उवाच. चालतंय की, पराग लगेच म्हणाला. सगळी मंडळी जेवायला बसली. भरलेली मनं जमिनीवर यायला तयारच नव्हती. त्यांना अजून उडायचंच होतं. दे ढील, हॅप्पी वाली संक्रांत.